ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा अजित पवार बनले पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री घेतली अशी शपथ नमस्कार मित्रांनो धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत महाराष्ट्रात नव्या माहिती सरकारचा शपथविधी सोहळा पार पडला यामध्ये मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री यांनी शपथ घेतली यात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील शपथ घेतलेली आहे पहा नेमकं काय म्हणलेत अजित पवार में। मी अजित अशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखील मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे वापक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी महत्वभाव भाव किंवा आकस न न्या बाळगता न्याय वागणूक देई मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणती बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे योग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा, वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही अजित पवार यांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी त्यांना शपथ दिली या शपथविधी सोहळ्यास देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह विविध राज्यातील मुख्यमंत्री विविध राजकीय पक्षाचे नेते मंडळी व महाराष्ट्रातील तमाम जनता या शपथविधी सोहळ्यास उपस्थित होते याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा धन्यवाद